नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण तेरा दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता की त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपला कापूस पीक त्या ठिकाणी पूर्णतः खराब झाला होता, आपलं लक्ष त्या ठिकाणी गेलं नव्हतं. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण फवारणीच्या माध्यमातून या कापूस पिकाला पूर्णतः त्या ठिकाणी प्लॉटला एकदम क्लिअर केलेला आहे आणि त्याची आपण वाढसुद्धा त्या व्हिडिओमध्ये बघितली असेल की जी वाढ आहे तर ती फक्त कमरापर्यंत अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी वाढ बघायला मिळत होती. मग शेतकरी मित्रांनो, आता वाढसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळते. आपण जर बघितली तर माझ्या या त्या ठिकाणी खांद्याच्या लेवल आपल्याला वाढ ही बघायला मिळते, म्हणजे चार ते साडेचार फुटापर्यंत कापूस पिकाची वाढ ही आपल्याला बघायला मिळते. आपल्याला व्हिडिओच्या दिसतच असेल की कशा प्रकारे कापूस पिकाची या ठिकाणी आता वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही वाढ कशा प्रकारे केली, त्यामध्ये कसं नियोजन केलं, तर मी तुम्हाला तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि थ्रिप्स आपल्याला मुळात त्या ठिकाणी जास्त प्रमाणात बघायला मिळत होता. थ्रिप्सला नियंत्रण कशा प्रकारे केलं, तर थ्रिप्स हा आपल्याला जास्त प्रमाणात होता. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की थ्रिप्स हा एका फवारणीमध्ये कोणतंही औषध फवारलं तर त्या ठिकाणी कंट्रोल होणार नाही, कारण आपल्याला त्याला दोन फवारणीमध्ये कंट्रोल करावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तेरा दिवसा अगोदर त्या ठिकाणी एक फवारणी घेतली होती. त्यानंतर आपल्याला प त्या फवारणीमध्ये आपण टॉल्फेन नावाचं म्हणजे टॉल्फेनोपेराइड ह्या घटक आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो, तर तो आपण त्या ठिकाणी घेतला होता फवारणीच्या माध्यमातून, जेणेकरून थ्रिप्स हा नियंत्रण होईल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण सलग सहा दिवसाच्या नंतर शेतकरी मित्रांनो सहा दिवसाच्या नंतर आपण पुन्हा एक फवारणी त्या ठिकाणी घेतली होती आणि त्या फवारणीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बायो आर तीनशे तीन हे आपण टॉनिक म्हणा किंवा आपण त्याला थ्रिप्सवर चांगल्या प्रकारे काम करतं, त्यामुळे आपण त्याला कीटकनाशकसुद्धा म्हणू शकतो. तर ते आपण बायो आर तीनशे तीन त्या ठिकाणी घेतलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, बायो आर तीनशे तीन यामुळे सुद्धा घेतलं होतं की आपल्या कापूस पिकाची त्या ठिकाणी वाढ नव्हती. आपल्या कापूस पिकामध्ये रस शोषण केल्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस त्या ठिकाणी बघायला मिळत नव्हता, म्हणजे हिरवेगारपणा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा नव्हता. त्यामुळे आपण त्या ठिकाणी बायो आर तीनशे तीन घेतलं होतं. यामुळे आपण आता सध्याच्या प्र घडीला आपण बघू शकता की कापूस पीक असा टवटवीत हिरवेगार आणि आपल्याला कोणत्याही कसल्याही प्रकारचा त्या ठिकाणी कीड आपल्याला बघायला मिळत नाही. तर हे आपल्याला बायो आर तीनशे तीनमुळे शक्य झालेलं आहे. तर यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण बायो आर तीनशे तीन हे पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेतलं होतं. त्याचबरोबर आपण एक बुरशीनाशक त्या ठिकाणी ॲड केलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, या सर्व प्रकारे आपण पांढऱ्या माशीला सुद्धा नियंत्रण करणे गरजेचे होतं. तर मग यामध्ये आपण ॲसेटामाप्राईड जे घटक असलेलं साध्यातलं साधं जे कीटकनाशक आहे, तर शेतकरी मित्रांनो ते सुद्धा आपण या ठिकाणी पंधरा वीस ग्रॅमप्रमाणे आपण त्या ठिकाणी फवारणी केली होती. आणि अशा प्रकारे फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे रिझल्ट बघायला मिळतो. आणि आपण बघू शकता की अशा प्रकारे या कापूस पिकाला त्या ठिकाणी पंधरा वीस कैऱ्यासुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण योग्य त्या ठिकाणी नियोजन जर केलं शेतीमध्ये तर आपल्याला चांगलंच भरघोस उत्पादन मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काही कमेंट्स असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि शेती आपल्याला जरी असे प्रकारे त्या ठिकाणी अडचणी जरी आल्या तर शेतकरी मित्रांनो कमेंट बॉक्स खुला आहे, त्यासाठी आपण कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपली त्या ठिकाणी हेल्प करण्याचा मदत त्या ठिकाणी करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे कापूस पीक वाढलेला नसेल तर ही फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊन आपलं कापूस पीक योग्य त्या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण खताचा डोस दिलेला नाही आहे का नाही ते सुद्धा आपण बघण्याचे गरजेचे आहे, कारण खताचा डोस नसला तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो कापूस पीक हा कमजोर होऊ शकतो, त्यामुळे खताचा डोससुद्धा त्या ठिकाणी द्या. तर शेतकरी मित्रांनो.